रामकृष्ण हरी. चेहऱ्यावरती कुठल्याही प्रकारच्या तुमच्या सुरकुत्या पडणार नाहीत, असतील तर निघून जातील एका महिन्याच्या आत. फक्त एवढा जो व्यायाम सांगितलाय, पुढं जो व्यायाम मी सांगतो, व्यायाम सांगतोय म्हणजे ह्याला स्पेशल वेळ द्यायची आवश्यकता नाही. साधा सोपा आहे. सकाळी तोंड धुताना हा व्यायाम करायचा आहे. पुढे मी दाखवतो, पाहतो सर्वांनी. सकाळी ओकाऱ्या घातल्यानंतर लक्षात ठेवा, हा व्यायाम जर तुम्ही केला, व्यायाम करायचा आहे म्हणजे विशेष असं काय नाही. काय हे पहा, मी सांगतो, तुमच्या चेहऱ्यावरती एकही सुरकुती राहणार नाही, एकही सुरकुती राहणार नाही. तुम्ही करून बघा फक्त एक महिनाभरामध्ये तुमच्या चेहऱ्यावरच्या सगळ्या सुरकुत्या निघून जातील. काय करायचं, उलट्या केल्यानंतर सकाळी सकाळी, ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी सांगितले उलट्या वगैरे कशा करायच्या. पाणी घ्यायचं, प्यायचं पाणी घ्यायचं आहे बघा. आणि ह्या पाण्याने व्यायाम कसा करायचा तोंडामध्ये तो मी सांगतो, नीट लक्ष द्या. हा व्यायाम, ह्याला चूळ भरणे म्हणतात. लक्षात आलं का तुमच्या? गिळून टाकायचं ते पाणी. हा व्यायाम तुम्हाला सहन होतोय तोपर्यंत इथल्या पूर्ण शिराना शिरा, तोंडाच्या सर्व शिराना शिरा, मसल्स, नर्व वरती अगदी पूर्णपणे ह्या व्यायामामुळं जिथपर्यंत सहन होतंय तिथपर्यंत अशी फक्त ठेवा.
लेक्चर चालू आहे तिकडे, उदाहरण दिलेत मुलांना सोडवायला, चर्चा करून ते सोडवते आणि व्हिडिओ काढतोय. मला मला वेळ नसतो, परंतु सर्व गोष्टी मी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. अशा पद्धतीनं जर तुम्ही चूळ भरली, थुकून टाकायचं नाही, ते पाणी प्यायचंच. का प्यायचं त्याच्यासाठी कारणं सांगतो. कारण असं केल्यामुळं सगळ्या आतल्या बकल कॅव्हिटीमधल्या सगळ्या ग्रंथी ॲक्टिव्ह होतात, की इकडं असा पूर्णपणे व्यायाम मिळतो. पासष्ट वर्ष वय आहे बाळानं, दिसते का कुठं सुरकुती तुम्हाला? कुठं इकडं बघा, बघा असं करावं लागतं मला सुरकुती पाडण्यासाठी. ध्यानात आलं का तुमच्या? हे फक्त तुम्ही मोजून दोन तीन चुळा भरा आणि ते पाणी गिळा, तुमचं पूर्ण डायजेशन, पचन संस्था व्यवस्थितरित्या ॲक्टिव्ह होऊन तुम्हाला कुठल्याही प्रकारचा रोग होणार नाही. साधं, सोपं आणि सरळ मी ट्रीटमेंट सांगितलं. माझ्या मते पाहिलेला असेल व्यायाम. आणि हा जर तुम्ही रेग्युलर केला, लक्षात ठेवा, पंधरा दिवस करा, पंधरा दिवसामध्ये तुमच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या हळूहळू कमी व्हायला लागलेल्या दिसतील. अगदी हे माझ्या अनुभवाचे बोल सांगतोय मी, आणि ते तुम्ही करावं. शंभर वर्षापर्यंत तुमच्या चेहऱ्यावरती एक सुरकुती सुद्धा दिसणार नाही. सत्य बोले माझी वाचा. रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव.